मित्र आणि पंकजताईच्या विजयासाठी राजा सुद्धा आहे आणि रात्र जातीपातीला थारा नाही तो गरिबांना साथ देतो आणि भरपडणाऱ्या बहिणीच्या हातामध्ये दे हात देतो आदरणीय उदयनराजे छत्रपती आपल्या सर्वांसाठी संबोधित करतील आज या ठिकाणी उपस्थित सर्व सगळ्यांच्या वतीने व्यासपीठावरती वतीने। उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने लोकशाहीतले आपण सर्व राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना बसवेश्वर महाराज आणला आणि ज्यांची दररोज आठवण येत नाही असं गोपीनाथ मुंडे साहेब आणला मनापासून विनम्र अभिवादन करतो व्यासपीठावरती सर्व मान्यवर कारण की पंकजाईंना पुढच्या सगळे जायचं मी माफ करा आजी माजी, सर्व आमदार खासदार आपण सर्व एक लक्षात घ्या फक्त कोण काय बोलत आहे ह्याच्यापेक्षा आता तुम्ही मतदार आहात तुम्ही संज्ञानात मग आज एक विचार केला पाहिजे की जेव्हा आपण मतदान मतदान करतो एक लक्षात घ्या वेळ कधी थांबत नसते जसं समुद्राच्या लाटा तुम्ही थांबवायचा प्रयत्न केला तरी थांबत नसतात पण एक होत एक होत चुकीचा निर्णय जर घेतला तर काय होतं आज मला सांगा त्यावेळेस त्या काळात ज्या वेळेस स्वातंत्र्य मिळालं त्या काळात विचार करा आज जे इथं ज्येष्ठ आहेत कधीतरी तरुण होते ना ते आपल्या आई वडिलांच्या वयाचे आहेत त्यावेळेस जर योजना त्या काळात जर राबवल्या गेल्या असत्या तर आज सुद्धा हे कुठल्या कुठल्या उंचीला गेले असते आणि त्यामुळं का नाही झालं त्यावेळेस मी एवढं म्हणजे अत्यंत एवढे जवळन अत्य खूप पंतप्रधान बघितले जसं आता इथं पंकजताई मना प्रीतम ह्या ज्यांच्या शेजारी शेजारी बसलो असे खूप खूप अनुभव घेतले पण प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं हो आणि काय केलं कधी विचार केला आपण कधी करणार तुम्ही उशीर कधीच नसतो मला सांगता सर्व धर्म समभाव समतेचा विचार त्यांनी दिला त्यावेळेस परकीय आक्रमण व्हायचे त्यातनं सगळं एक एकता केली अखंड या स्वतः विचार केला नव्हता हो की माझं कुटुंब म्हणजे काय माझी मुलं आणि बायको नाही त्यांनी समाजाला कुटुंब मानलं होत सांगतो मुंडे साहेबांनी समाजाला कुटुंब मानलं आणि त्याच या कुटुंबातल्या आहेत प्रश्न पडतो मग काय का मतदान करायचं का नाही करा का स्वतःची हे ज्या वेळेस चुकीचा एखादा निर्णय तुम्ही घेता त्यावेळेस एखादा निर्णय घेताना तुमचं जाऊन द्या पण तुमच्या कुटुंबातले जे आता ते लहान लहान मुलं आहेत ना त्यांचा विचार करा कारण की कारण की सांगतो एक चुकीचा सा निर्णय तर घेतला आणि विकास कामं झाली नाही तर ते उद्या आपल्याकडं बघितल्यानंतर ते काय म्हणणार उद्या आपण म्हणतो ठीक आहे राजकारण हे ते, ते जाऊन द्या सेकेंडरी आहे त्याला वीक पण घालत नाही पण उद्या जेव्हा तुमची मुलं मोठे होतील त्यावेळेस तुम्ही तुम्हाला विचारणार की काम का तुम्ही का असं केलं नाही तुमची मान शर्मेनी अशी खाली जाता कामा नाही त्या लोकांचं कुटुंबाचं आयुष्याचं कोट कल्याण करायचं तुमच्या हातात आहे कारखाने कारखाने बघितले पण मुंडे साहेबांनी त्यावेळेस तुम्हाला सांगतो एक किस्सा सांगतो फक्त मी त्यावेळेस इथं जे तुम तुम्हाला जे पाणी मिळणार ना मला वाटतं स्थैरीकरणामुळे मिळणार ना भीमा तीन त्या नद्या सह्याद्रीच्या डोंगरात कुठं माझ्या मतदारसंघात तिथनं त्यावेळेस मी गेलो एखादा दुसरं असतं तर काय म्हणत असतं एक पण आमदार नाही तिथलं एक पण खासदार नाही कशाला पैशाचे साडे बारा हजार कोट रुपये त्यांनी त्यावेळेस तयारी त्यारे करण्यासाठी त्यावेळेस दिले होते कृष्णा खोरे विकास महामंडळाची संकल्प मांडली आज त्याच तिथं दुष्काळी बाग जिथं रखरख होती आज हिरवगार आणि तसं हिरवगार ह्या ठिकाणी झालं पाहिजे तुम्ही खूप तुमची प्रगती झाली पाहिजे आज मी उद्या नाही मग काय करणार वाचणं बोलायला सोपे असतात पण कर्तबगारी आणि मनापासून तुम्हाला वाटतंय विश्वास आहे पंकजांवरती मला सांगा आयुष्य या माणसाने वेचलं त्यांची मुलगी ती तुमची मुलगी माझी बहीण आहे तिला नाही आशीर्वाद द्यायचं ना तर कोणाला द्यायचं नाही तर सांगा मी तुम्ही कधी शेवटच्या तीन महिन्यात आपण म्हणतो ना एखादं ग्रामपंचायत सदस्यपद आहे ना त्याला सांगा बघू राजीनामा द्या म्हणून देतो का तो म्हणणं दोन मिनटं आलं ते तंबाखू मुळं तिकडे जाणार झालं ना पाहुणे आले दोन मिनटं आलं तो कधी सापडतच नाही पहिल्या तीन महिन्यात का दिला कारण की मला पटले नाही परिणामाची कधी मी मुभा केली नाही आणि कधी भीक घातलं नाही एक सांगतो माझ्या गळ्या शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना नाही तर मग अशी जर पंकजांना जर नाही करायचं निवडून द्यायचं तो कोणाला देणार नाहीतर सातारत ना आहे असं उभं केलं असतं असं आज मला सांगा आज आपल्याला कळायला पाहिजे अहो ह्यांना पण माहीत नव्हतं मुंडे साहेबांनी मला सांगितलं यांचं सा कुलदैवत म्हणजे आमचं देवस्थान शिखर शिंगणापूर तिथनं मग तिथनं आले मुंडे साहेब जेव्हा तो कळस बस बसवायची बस वेळ आली मी म्हणलं तो कळस तर म्हणलं मुंडे साहेबांच्या हातानेच बसून आला तेव्हा हो मिटिंग होती म्हणलं मिटिंग बिटिंग मला काय माहीत नाही म्हणलं तुम्ही आलाच पाहिजे आणि साहेबांनी मूर्त काढला म्हणलं म्हणलं मला माहीत नाही म्हणलं आपण काय नाही म्हणलं जो कळस तिथं बसवला तो बस हो तुम्हाला सांगतो त्यातनं मला मग त्याने सांगितलं म्हटलं माझ्याच म्हणलं तुमचं योगदान आहे कारण की मूळ तुम्ही तिथले आहात तुम्ही जे आहात नाही तर ॲक्च्युली सगळे सगळं त्यावेळेस कारखाने ठीक आहे पण न्याय हक्कासाठी भांडणारा मी बघितलंय तुम्हाला काय वाटतं माझे एवढे मित्र त्यांचे कारखाने हे ते सगळे पण कामगार लोकांसाठी त्यांचं जे योगदान आहे ना सलूट बस नतमस्तक अग काय नाही एवढं वाईट वाटतं ना जन्म दिला नाही फक्त नाहीतर त्यांनी जे प्रेम दिलं ना बस एक वडिलकीच्या नात्याने एक मित्राच्या नात्याने थोरल्या भावाच्या नाते कुठल्या हिशोबाने मी बघतो मी पंकजाला पण सांगितलं म्हटलं तुम्ही या म्हणलं फोटो लावलंय सगळ्यांच्या माझ्या काळजात आहे तुम्ही सांगा फक्त तुमच्यासाठी पंकजा आणि संपूर्ण प्रीतम सगळे धनु पिनो सगळे सगळे आम्ही सगळे कार्यरत राहणार इलेक्शन होत राहतं पाच वर्षानंतर ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे काय पाच वर्षानंतर इलेक्शन होतं पण पाच वर्षाचा कालावधी हो छोटा कालावधी हो नाही योग्य त्या माणसाला व्यक्तीला तुम्ही निवडून दिलं तर चांगलं हे होणार नाही तर मग काय मग आपण विचार करत असतो आपण असं केलं नसतं केलं असतं तर बरं झालं असतं मग पश्चाताप करण्यापेक्षा आहे ना विचार करा तुम्ही आणि विचार एकच ठेवा मग आजपासून पंकजा बोलत होत्या मी विचार केला म्हणलं मी उमेदवार आहे का त्या उमेदवार मी आवळच विचारलं म्हणलं एवढा मोठा नाही आहे मी तुम्हाला सांगतो कधी पण हाक मारावा देवा शपथ ऑलवेज <laughs> आता बस झालं सगळे टोळ टाळ आहे आता आमच्यात टाळ देऊ नका म्हणजे झालं आणि ज्या हातात संपूर्ण सत्ता द्या काय म्हणत म्हणजे टाळ देऊ नका आमच्या हातात आता भजन करत चला